नमस्कार, diwalifaral रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत गोड शंकरपाळी. अर्धा किलो मैद्याच्या योग्य प्रमाणामध्ये ही शंकरपाळी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अगदी वजनी आणि कपचं प्रमाण देखील सांगितलेलं आहे, त्यामुळे अगदी परफेक्ट अशी भरपूर लेयर्स पडलेली खुसखुशीत गोड शंकरपाळी बनवून तयार होते. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
खुसखुशीत
खुसखुशीत गोड शंकरपाळी बनवण्यासाठी इथं मी वजनी प्रमाणात अर्धा किलो इतका मैदा घेतलेला आहे. हलक्या हाताने कपमध्ये भरून हा मैदा 3.25 कप इतका भरलेला आहे.
सर्वात
सर्वात आधी एका पातेल्यामध्ये 160 ग्रॅम इतकी साखर घेतली. कपने ही साखर 3/4 कप म्हणजेच 0.75 कप आहे. यामध्ये 100 ग्रॅम दूध घातलं. कपने बरोबर अर्धा कप इतकं दूध आहे. दुधामध्ये साखर विरघळेल इतपतच हे मिश्रण गरम करायचं आहे. एकदा का साखर विरघळली की गॅस बंद करून आपल्याला हे पातेलं गॅसवरून खाली उतरून घ्यायचं.
पाऊण
0.75 कप साखरेमध्ये अगदी परफेक्ट गोडीची शंकरपाळी बनवून तयार होते. जर का तुम्ही पिठी साखर वापरत असाल तर 1 कप पिठी साखरेचा वापर तुम्हाला करावा लागेल. कमी गोड शंकरपाळी पाहिजे असेल तर अर्धा कप साखरेचा वापर केला तरी देखील चालू शकतो.
दूध
दूध आणि साखरेचं मिश्रण कोमट होत आहे तोपर्यंत एका परातीमध्ये घेतलेला अर्धा किलो मैदा काढून घेते. यामध्ये अगदी पाव चमचे इतकं मीठ घातलेलं आहे. कुठल्याही गोड पदार्थाला थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव आणखीनच छान लागते. मीठ या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स केलं.
त्यानंतर
त्यानंतर इथं मी बरोबर अर्धा कप इतकं वितळून घेतलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात हे साजूक तूप 100 ग्रॅम आहे. कडकडीत असं एका पातेल्यामध्ये काढून गरम करायचं आणि त्यानंतर या तुपाचं मोहन आपल्याला या मैद्यामध्ये घालायचं आहे. गरम आहे तोपर्यंत चमच्याने आपल्याला मिक्स करायचं आणि त्यानंतर हे साजूक तूप आपल्याला या पिठाला अगदी हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं.
पिठाचा
पिठाचा छान असा मुटका होईपर्यंत हे साजूक तूप पिठाला चोळून घ्यायचं, त्यामुळे शंकरपाळी छान अशी खुसखुशीत होण्यास मदत होते.
शंकरपाळीमध्ये
शंकरपाळीमध्ये साजूक तुपाचं मोहन परफेक्ट पडणं अगदी महत्त्वाचं आहे. साजूक तूप कमी झालं तर आपली शंकरपाळी कडक होते. जर का साजूक तूप जास्त झालं तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळू शकते. त्यामुळे अगदी परफेक्ट असंच आपल्याला इथं साजूक तूप वापरायचं आहे. अर्धा किलो मैद्यासाठी अर्धा कप इतकं वितळून घेतलेलं साजूक तूप म्हणजे 100 ग्रॅम साजूक तूप वापरायचं आहे. कपने साजूक तूप मोजत असताना जर का तुम्ही घट्टसर साजूक तूप मोजत असाल तर ते वितळल्यानंतर जास्त भरतं, त्यामुळे कपमध्ये साजूक तूप भरत असताना वितळून घ्या आणि त्यानंतरच कपने मोजून घ्या.
शंकरपाळीमध्ये
तुम्ही साजूक तुपाऐवजी तेल किंवा वनस्पती डालड्याचा वापर केला तरी देखील चालू शकतं, पण साजूक तुपामुळे आपली शंकरपाळी अगदी रुचकर बनून तयार होते. इथं बघा, पिठाचा छान मुटका होईपर्यंत मी साजूक तूप पिठाला चोळून घेतलं. बनवून घेतलेलं दूध साखरेचं मिश्रण देखील तोपर्यंत छान असं कोमट झालेलं आहे. जास्तही थंड करण्याची आवश्यकता नाही, कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला हे पिठामध्ये घालायचं आहे आणि अगदी छान असं आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. असं हे कोमट दूध साखरेचं मिश्रण यामध्ये घातलं तर हे पीठ अगदी पटकन मळलं जातं.
दूध
साखरेचं मिश्रण या पिठामध्ये थोडं थोडं करत आपल्याला घालायचं आहे आणि हाताने व्यवस्थित मळायचं आहे. असं हे थोडं थोडं दूध साखरेचं मिश्रण यामध्ये घालून आपल्याला ते व्यवस्थित असं मळता येतं.
कोमट असतानाच हे मळलं तर यामधलं तूप आहे ते व्यवस्थित असं रिलीज होतं आणि हे मिश्रण पटकन मळलं जातं. दूध साखरेचं मिश्रण हे मळण्यासाठी कमी पडलं तर तुम्ही नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध असतं ते देखील थोडंसं यामध्ये वापरू शकता.
त
दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा वापर केला तरी देखील चालू शकतं. पाण्याचा वापर केला तर शंकरपाळी जास्त दिवस टिकण्यास मदत होते, पण असं हे दुधाचा वापर केला तर शंकरपाळीची चव थोडीशी वेगळी येते, छान लागते. त्यामुळे इथं मी दुधाचा वापर केलेला आहे.
इथं बघा
बघा, मी बनवून घेतलेलं दूध साखरेचं संपूर्ण मिश्रण यामध्ये घातलेलं आहे. आता हे हाताने व्यवस्थित असं मळून घेते. हे मळण्यासाठी मला एक्स्ट्राचं अजिबात दूध किंवा पाणी लागलेलं नाही आहे. या दुधाच्या आणि साखरेच्या मिश्रणामध्येच याचा अगदी परफेक्ट असा घट्टसर गोळा बनवून तयार झालेला आहे.
मी सांगितलेलं
घेतलेलं दूध साखरेचं परफेक्ट प्रमाण घेतलं तर अजिबात एक्स्ट्राचं दूध लागत नाही. शंकरपाळीसाठी असं हे घट्टसरच पीठ मळायचं आहे, अजिबात जास्त पातळ करायचं नाही. पीठ 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत एका कढईमध्ये मी शंकरपाळी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवते. अगदी लो टू मीडियम हीटवरती हे तेल आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. जास्तही फुल गॅसवरती तेल अजिबात गरम करायचं नाही.
तेल गरम
होत आहे तोपर्यंत लगेचच आपण याची शंकरपाळी बनवायला सुरुवात करूयात. हे पीठ भिजत ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही. कोमट कोमट पीठ आहे तोपर्यंतच आपण याच्या पटापट शंकरपाळ्या बनवणार आहोत. जर का हे पीठ आपण भिजत ठेवलं तर त्याच्या शंकरपाळ्या लाटण्यासाठी जड जातात, त्यामुळे लगेचच आपल्याला याच्या शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. चपाती लाटण्यासाठी पिठाचा गोळा घेतो, त्याच्या डबल पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला लाटून घ्यायचं आणि त्यानंतर चारी बाजूने व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे दुमडून घ्यायचं. त्यामुळे शंकरपाळीला छान अशा लेयर्स पडतात. दुमडून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याची लाटी लाटून घ्यायची आहे.
ही लाट
ते आपल्याला जास्तही जाड किंवा जास्तही पातळ ठेवायचे नाही, अगदी मीडियम थिकनेसवरती लाटून घ्यायचं. लाटून झालं की कडेने गेलेले क्रॅक आपल्याला चाकूने चारी बाजूनी कट करून घ्यायचे.
चारही
बाजू कट करून झाल्यानंतर हे एक्स्ट्राचं पीठ आहे ते बाजूला काढायचं आणि त्यानंतर आपल्याला ही शंकरपाळी कट करायची आहे. तर आज ही शंकरपाळी मी स्क्वेअर शेपमध्ये बनवत आहे. जर का तुम्हाला डायमंड शेपमध्ये आवडत असेल तर तुम्ही तशीही कट करू शकता.
चाकूने
किंवा पिझ्झा कटरने किंवा उलटण्याने देखील ही शंकरपाळी पटकन कट होते. तर इथं मी चाकूने ही शंकरपाळी अगदी छान अशी स्क्वेअर शेपमध्ये बनवून घेते. जास्तही मोठी नाही तर अगदी छोट्या छोट्याच मी याच्या शंकरपाळ्या पाडत आहे. इथं बघा, मी स्क्वेअर शेपमध्ये मस्त अशा शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. या पोळपाटपासून अगदी सहज निघतायत, अजिबात एकमेकांना देखील चिकटलेल्या नाहीत. बनवलेल्या शंकरपाळ्या एका प्लेटमध्ये काढून घेते आणि पुन्हा एकदा याच पद्धतीने शंकरपाळ्या बनवते आणि 2 वेळा बनवलेल्या शंकरपाळ्या मी एकसाथ तेलामध्ये तळण्यासाठी घालणार आहे.
तेल
तापला आहे का नाही हे पाहण्यासाठी तेलामध्ये मी एक शंकरपाळी टाकलेली आहे. याला अगदी छान असे जास्तीचे बुडबुडे येत आहेत, म्हणजेच आपलं तेल अगदी परफेक्ट असं तापलेलं आहे.
शंकरपाळी
तळण्याचं तेल अजिबात जास्त हाय हीटवरती गरम करायचं नाही, नाहीतर शंकरपाळ्या तेलात घालता क्षणी पटकन करपल्या जातात.
अजिबात व्यवस्थित तळल्या जात नाहीत. त्यामुळे अगदी लो टू मीडियम हीटवरती तेल गरम केलं, त्यानंतर यामध्ये मी शंकरपाळ्या तळण्यासाठी घालते. तेल जर का व्यवस्थित तापलेलं नसेल, कमी तापलेलं असेल तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळतात. त्यामुळे तेल जास्तही गरम नाही, कमीही गरम नाही, अगदी मीडियम हीटवरती कडकडीत गरम करायचं आणि मगच शंकरपाळ्या तळण्यासाठी घालायच्या. एक साथ खूप जास्तही शंकरपाळ्या तेलामध्ये घालायच्या नाहीत, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि शंकरपाळ्या तेलामध्ये पटकन विरघळतात. त्यामुळे थोड्याशा मापातच शंकरपाळ्या आपल्याला तेलामध्ये घालायच्या. एकदा का शंकरपाळ्या तेलात घातल्या की त्या थोड्याशा फ्राय होऊ द्यायच्या, तळू द्यायच्या, मगच आपल्याला त्याला हलवायचं आहे. तेलामध्ये घातल्या घातल्या शंकरपाळ्या हलवण्याची किंवा पलटण्याची अजिबात घाई करायची नाही. थोडा वेळ थांबायचं आणि मगच या शंकरपाळ्या अगदी अलगद अशा आपल्याला गोलाकार फिरवून घ्यायच्या आहेत. जास्तही जोरात हलवायच्या नाहीत, कारण या शंकरपाळ्यांना खूप साऱ्या लेअर्स सुटलेल्या असतात, त्या पटकन तुटू शकतात. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने अगदी अलगद अशा गोलाकार आपल्याला याला फिरवून घ्यायचं. त्यामुळे सर्व बाजूने शंकरपाळ्या छान तळल्या जातात. शंकरपाळ्या तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर का आपण गॅस फुल केला तर शंकरपाळ्या पटकन लाल होतात आणि त्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत. जर का गॅस अगदी स्लो केला तर शंकरपाळ्यात जास्त तेल पितात किंवा व्यवस्थित तळल्या जात नाहीत, तेलामध्ये देखील विरघळल्या जातात. त्यामुळे गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आणि मग शंकरपाळ्या तळायच्या. तेलाचं टेम्परेचर अजिबात कमी होऊ द्यायचं नाही आणि अशा पद्धतीने अगदी छान असं गोलाकार फिरवत या शंकरपाळ्या तळायच्या. त्यामुळे शंकरपाळ्यांना सर्व बाजूने एकसारखा रंग येतो. इथं बघा, पहिली शंकरपाळ्यांची बॅच आहे ती तळत आलेली आहे. अशा प्रकारच्या रंगावरतीच या शंकरपाळ्या तळल्या की लगेचच तेलामधून बाजूला काढायच्या, कारण तेलातनं बाजूला काढल्यानंतर देखील या शंकरपाळ्या गरम असतात. त्यानंतर याचा रंग थोडासा बदलला जातो. त्यामुळे जास्त डार्क रंगावरती येईपर्यंत आपल्याला याला तेलामध्ये ठेवायचं नाही. अशा पद्धतीने तळल्या की लगेचच बाजूला काढायच्या आहे. बघा, शंकरपाळ्यांना किती छान लेयर्स पडलेले आहेत. बघताना समजत आहे की किती खुसखुशीत बनवून तयार झालेले आहेत. याच पद्धतीने मी शंकरपाळ्यांची दुसरी बॅच देखील तळून घेतलेली आहेत. त्या देखील शंकरपाळ्या अगदी छान अशा भरपूर लेयर्स पडलेल्या खुसखुशीत बनवून तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने मी संपूर्ण शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत.
त्यानंतर
त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट प्रमाण वापरून केलेल्या खुसखुशीत अशा भरपूर लेयर्स पडलेल्या गोड शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अर्धा किलो मैद्यामध्ये भरपूर साऱ्या शंकरपाळ्या बनवून तयार होतात आणि शंकरपाळ्यांना तुम्ही बघू शकता किती लेयर्स पडलेले आहेत.
शंकरपाळ्या
बनवताना आपण अजिबात सोडा किंवा बेकिंग पावडरचा वापर केलेला नाही, तरी देखील शंकरपाळ्या छान टम्म फुगलेल्या आहेत. भरपूर अशा लेयर्स पडलेल्या आहेत आणि खुसखुशीत बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले या गोड शंकरपाळ्या या दिवाळीमध्ये नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर Like, शेअर, Subscribe करायला विसरू नका. बाय.